नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पौष्टिक अशी टम्म फुगलेली गाजराची पुरी. तर बघा, ही पुरी दिसायला तर खूप मस्त दिसत आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्ये गाजर उपलब्ध होतात, तर गाजराची तर पुरी नक्की झालीच पाहिजे. या अगोदर आपण भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या बघितलेल्या आहेत, जसे आपण मेथी पुरी केली होती, पालक पुरी केली होती. तर आज आपण गाजराची पुरी कशी करायची ते बघणार आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब आणि लाईक करा. या गाजराच्या पुऱ्या अगदी खूपच छान होतात, तर तुम्हीसुद्धा एक वेळेस ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हालासुद्धा या गाजराच्या पुऱ्या नक्की आवडतील आणि लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना तर कळणारच नाही की आज आपण गाजरापासून पुऱ्या केल्या आहेत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी दोन मोठे गाजर घेतलेले आहेत. बाजारामध्ये दोन प्रकारचे गाजर येतात, जे असतं ते ऑरेंज कलरमध्ये असतं आणि एक जे आहे ते असं लालबुंद रंगाचं असतं. तर तुम्ही कोणत्याही प्रकारचे गाजर घेऊ शकता. गाजर जे आहे ते स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून घ्यायची आहे आणि अशा एकदम छोट्या पीसमध्ये आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, गाजर स्वच्छ धुवून त्यावरची साल काढून मी असं बारीक पीसमध्ये कट करून घेतलेलं आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे, एक चमचा बडीशेप घेतली आहे. बडीशेपमुळे आपल्या पुरीला खूप छान अशी टेस्ट येते. एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता याचं आपल्याला एक मिक्सरमध्ये वाटण करून घ्यायचं आहे. तर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता आपण हे वाटण करून घेणार आहे. तर सुरुवातीला इथे मी लसूण टाकलेला आहे, कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता जर तुम्हाला इथे हिरवी मिरची टाकायची असेल तर तुम्ही हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच अद्रकीचा तुकडासुद्धा टाकू शकता. आता जिरे आणि बडीशेप टाकून झाली की आपल्याला जो गाजर आपण कट करून घेतला आहे तो गाजर टाकून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी न टाकता याचं एक वाटण करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. पाणी न टाकताच याची एकदम बारीक अशी प्युरी करून घ्यायची आहे. आता इथे बघा, आपण गाजराची एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे.
आता गाजर वाटत असताना जर त्यामध्ये काही गाजराचे मोठे कण राहिले असतील तर ते आपल्याला काढून टाकायचे आहेत. जर ते कण जर पुरी करताना मध्येच राहिले तर आपली पुरी जी आहे ती फुटण्याची सुद्धा शक्यता असते आणि पुरी आपली व्यवस्थित फुलणार सुद्धा नाही. आता इथे प्युरी आपली वाटून तयार झाली आहे. लगेचच आपण पुढची तयारी करूयात. आता इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी छोट्या वाटीच्या मापाने तीन वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तुम्हाला किती पुरी बनवायची आहे त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी आपण तीन चमचे बारीक रवा वापरलेला आहे. तर रवा रव्यामुळे आपली पुरी जी आहे ती अगदी खुसखुशीत व्हायला मदत होते आणि रवा आपल्याला बारीक रवा वापरायचा आहे किंवा तुम्ही रव्याच्या ऐवजी बेसन पिठाचा सुद्धा वापर करू शकता. आता यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे, कारण गाजर जे आहे ते थोडंसं गोड असतं, त्यामुळे इथे मी तिखटाचा थोडा जास्त वापर केलेला आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. अर्धा चमचा हळदी पावडर टाकली आहे. एक चमचा धनेपूड टाकायची आहे. आणि आता आपण जे गाजराचं वाटण करून घेतलं होतं ते सर्व वाटण या पिठामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता सर्व वाटण मी पिठामध्ये टाकून घेतलं आहे. तर गाजराचे काही थोडेसे मोठे कण या वाटणामध्ये राहिले होते ते आपण बाजूला करून घेणार आहेत. आणि आता आपल्याला यामध्ये पाणी न टाकता हे जे गाजराचं वाटण आहे ते पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहेत. तर काही प्रमाणामध्ये जे गाजर असतात त्यांच्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं आणि काही जे गाजर असतात त्यामध्ये जास्त पाणी नसतं. तर जर तुम्हाला लागलंच हे पीठ मळताना तर तुम्ही पाणी टाकून सुद्धा पीठ मळू शकता, पण सुरुवातीला तर पाण्याचा वापर करायचा नाही. या गाजराच्या वाटणामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर लागलंच तर अगदी दोन ते तीन चमचे पाण्याचा वापर करून हे पीठ जे आहे ते मळून घेऊ शकता. पण पीठ मळत असताना आपल्याला पीठ जे आहे ते पातळ करायचं नाही, अगदी घट्ट असा गोळा आपल्याला मळायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपण पीठ अगदी घट्ट असं मळून तयार केलेलं आहे, कारण पुरी करत असताना पीठ आपल्याला अगदी घट्ट असायला हवं. जर तुम्ही पीठ हे पातळ मळलं तर पुऱ्या ज्या आहेत त्या तेलकट होतात आणि व्यवस्थित सुद्धा होणार नाहीत. आता पीठ आपलं मळून तयार झालेलं आहे. तर हे पीठ आपल्याला रेस्टसाठी ठेवायचं नाही. जर तुम्ही हे पीठ रेस्टसाठी ठेवलं तर ते थोडंसं पातळ होतं. लगेचच आपण याच्या पुऱ्या बनवणार आहेत. तर इथे मी पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहेत.
तर लिंबाच्या आकाराचा गोळा बनवून घेतला आहे आणि अजून मी दुसरासुद्धा गोळा बनवून घेणार आहे. तुम्ही हवं तर एकदाच एक मोठी चपातीसुद्धा लाटून घेऊ शकता आणि एखाद्या गोल झाकणाच्या मदतीने किंवा ग्लासच्या मदतीने सुद्धा पुऱ्या पाडून घेऊ शकता. इथे मी गोल गुंडे करून घेतलेले आहेत आणि आता लगेचच आपण याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. तर पिठाला अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि आता पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता पुरी लाटत असताना आपल्याला अगदी हलक्या हाताने ही पुरी लाटायची आहे आणि पुरी लाटत असताना पुरी जी आहे ती आपल्याला पातळ लाटायची नाही. जर तुम्ही अगदी जास्त जर ही पुरी पातळ लाटली तर पुऱ्या आपल्या व्यवस्थित फुलणार नाहीत, म्हणून थोडीशी मध्यम आकारावरच ही आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक आपली पुरी लाटून झालेली आहे. अशा प्रकारे दुसरीसुद्धा पुरी मी लाटून घेतली आहे. आता लगेच आपण या पुऱ्या तळून घेऊयात. गॅसवरती मी कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता तेलसुद्धा आपलं चांगलं तापलेलं आहे. तर त्यामध्ये थोडासा मी पिठाचा गोळा टाकून बघितला. पिठाचा गोळा पटकन वर आलेला आहे, म्हणजेच आपलं तेलसुद्धा छान असं तापलेलं आहे. तेल चांगलं तापावं म्हणजे आपल्याला अगदी कडकडीतसुद्धा तापवायचं नाही, मध्यम आचेवर हे तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये मी पुरी सोडून घेतली आहे आणि गॅसची फ्लेम आपण मध्यम केलेली आहे. आता एका बाजूने पुरी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. तर इथे बघा, आपली पुरी किती छान अशी टम्म फुगली आहे. एका बाजूने पुरी तळली की दुसऱ्या बाजूने आपल्याला पुरी पलटवून घ्यायची आहे आणि दोन्ही बाजूने छान ही पुरी तळून घ्यायची आहे. तर मध्यम आचेवर ही पुरी दोन्ही बाजूने तळून घ्यायची आहे. आता बघा, दोन्ही बाजूने सुद्धा ही पुरी आपली छान अशी तळलेली आहे. झाऱ्यामध्ये ही पुरी आपण काढून घेणार आहेत आणि तेल जे आहे ते आपल्याला निपटून घ्यायचं आहे. तर एक पुरी मी तळून घेतली आहे. अशाच प्रकारे बाकीच्या सुद्धा पुऱ्या आपण तळून घेणार आहेत. इथे बघा, आपल्या सर्व पुऱ्या तळून तयार झालेल्या आहेत आणि एक ना एक पुरी आपली किती छान अशी टम्म फुगली आहे. तर पुरी लाटत असताना सुद्धा आपल्याला ती व्यवस्थितच लाटायची आहे. हलक्या हाताने जर पुरी लाटली तर पुरी आपली छान अशी टम्म फुगते. इथे बघा, आपल्या पुऱ्या किती मस्त अशा बनवून तयार झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेल्या नाहीत. तर या पुऱ्या तुम्ही बटाट्याच्या भाजीबरोबर खाऊ शकता किंवा नुसत्या अशासुद्धा खाऊ शकता. शिवाय या पुऱ्या ज्या आहेत त्या अगदी तीन ते चार दिवस आरामात टिकतात किंवा तुम्ही प्रवासाला सुद्धा या पुऱ्या नेऊ शकता. माझी ही पुऱ्या बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि मस्त रहा, स्वस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चांगलं चांगलं खात रहा.